सिरोही तालुक्यातील गडबोरी परिसरात गेल्या काही दिवसांपासून असलेल्या बिबट्याच्या दहशतीला अखेर काही प्रमाणात विराम मिळाला आहे. अठरा सप्टेंबर रोजी एका सात वर्षाच्या बालकाला ठार केल्यानंतर या भागात दहशत पसरली होती. वनविभागाने तातडीने शोध मोहीम सुरू केली होती, ज्यात एकवीस सप्टेंबरला एका नर बिबट्याला जेरबंद करण्यात आले होते. मात्र सत्तावीस सप्टेंबरच्या मध्यरात्री बिबट्याने गावात शिरून शेळ्यांवर हल्ला केल्याने परिसरात आणखी बिबट असल्याचा ग्रामस्थांचा संशय बळावला होता. वनविभागाने ही बाब गांभीर्याने घेत रेस्क्यू मोहीम सुरूच ठेवली. बिबट्या वारंवार पिंजऱ्याला हुलकावणी देत पिंजऱ्यात जेरबंद होत नसल्यामुळे नैसर्गिक झोपडीच्या ट्रॅपची योजना आखण्यात आली. त्यांच्या प्रयत्नांना आज गुरुवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास यश आले आणि या ट्रॅपमध्ये अंदाजे साडेचार वर्षाची एक मादी बिबट्या जेरबंद झाली. बिबट्या ट्रॅपमध्ये अडकल्याचे लक्षात येताच चंद्रपूर टीएटीआरचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी तिला बेशुद्ध करून सुरक्षितपणे पिंजऱ्यात बंद केले. जेरबंद मादी बिबट्याला सध्या टी टी सी चंद्रपूर येथे पाठविण्यात आले आहे. गावकऱ्यांच्या मागणीनुसार वनविभागाने शोध मोहीम तीव्र केल्याने हा दुसरा बिबट्या जेरबंद झाला आहे. या कारवाईमुळे गडबोरीवासियांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी परिसरात आणखी बिबट असण्याची शक्यता अजूनही गावकऱ्यांमध्ये व्यक्त केली जात आहे. त्यामुळे खबरदारी घेणे आवश्यक असल्याचे बोलले जात आहे. ही यशस्वी मोहीम ब्रह्मपुरी वनविभागाचे वनाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वनाधिकारी अंजली बोरावार, जीवशास्त्रज्ञ राकेश अहुजा, क्षेत्रसहाय्यक वनरक्षक, स्वॅप नेचर संस्था, टी आर टी पथक आणि ग्रामस्थांच्या सक्रिय सहकार्याने पार पडली.